राज्यात मागील आठवड्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेला होता. कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंतच्या भागात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नद्या तुडुंब भरल्या, तर काही ठिकाणी भूस्खलन व पाणी साचल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या. मात्र या मुसळधार पावसाच्या मालिकेनंतर आता पावसाचा जोर काहीसा कमी झालेला दिसतोय. राज्यात सध्या ऊन सावल्यांचा खेळ सुरू असून हलक्या सरी अधूनमधून कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज हवामान विभागानं कोणकोणत्या भागाला आपला अलर्ट जारी केलाय तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आमच्या H P N Marathi news चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आज हवामान विभागानं घाटमाथा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये विजांसह जोरदार सरींची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे संबंधित भागांसाठी सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विशेषतः रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच पुणे जिल्ह्याचा उर्वरित भाग, सातारा, कोल्हापूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये विजांसह हलक्या ते मध्यम सरींची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. राज्याच्या इतर भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरण असेल, पण पावसाची उघडीप कायम असणार आहे असं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. मागील काही दिवसांच्या तुलनेत पावसाचा जोर आटोक्यात आलेला असला तरी वातावरणातील आर्द्रता व ढगाळ हवामान यामुळे दुपारी किंवा संध्याकाळी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता कायम आहे. शनिवारी म्हणजेच तेवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण राज्यात पावसाची उघडीप होती. तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या, मात्र कोकण घाटमाथा आणि विदर्भातील गोंदिया परिसरात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. धुळे इथं राज्यातील उच्चांकी तेहतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, जे पावसाळ्यातील तापमानाच्या तुलनेत जास्त आहे. सध्या राज्यातील पावसाची स्थिती काहीशी थांबलेली असली तरी अचानक होणाऱ्या मुसळधार सरींमुळे नद्या, ओढे, नाले वाहू लागण्याचा धोका कायम आहे. त्यामुळे नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.